navrimilehitlerla या मालिकेच्या तेरा तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की एजेंनी लीलासाठी दुसऱ्या जागी सरप्राईज प्लॅन केल्याने लीलाला वाटू लागतं तिच्यासाठी एजेंच्या मनात वेगळी स्पेशल जागा आहे. पण ती हा विचार करते, मग हा पत्ता कोणी पाठवला, हे केलं तरी कोणी? लीलाच्या लक्षात येतं, दुर्गा, लक्ष्मी आणि सरूने हे केलंय. लीला एजेंनी पाठवलेल्या ॲड्रेसवर जायला निघते. इथे एजे लीलाची वाट बघत असतात. लीलाला हे सर्व बघून खूप भारी वाटतं. लीलाला बघून एजे लीलाजवळ जातात. लीलासमोर हात पुढे करत लीलाचा हात हातात घेतात. दोघेही मस्त कपल डान्स करतात. पण लीलाचं हे स्वप्न असतं. एजे लीलाला म्हणतात, खूप सुंदर दिसतेस तू आज. हे ऐकून लीला लाजू लागते. लीला एजेंना विचारते, आज तरी तुम्ही मला प्रपोज करणार आहात ना? त्यावर एजे टायगरला बोलवतात. टायगर फुलांवर गुलाबांचं एक फूल, हार्ट शेप असलेली उशी आणि यू आकारात एक लाल ओढणी टाकतो. Tiger I love you ready करतो. लीलाला हे सर्व बघून खूप आवडतं. पण लीलाला I love you हे एजेंच्या तोंडूनच ऐकायचं असतं. पण हे एजे हे एजेंना डिफिकल्ट वाटत असतं. लीला एजेंना लव यू बोलायला सांगत असते. पण एजे लीलाला म्हणतात, जे मला वाटतं ते इथे आहे. तुझ्यासारखं मी मनमोकळेपणाने नाही बोलू शकत. मी हे सर्व खूप मनापासून केलं आहे, मला समजून घे तू. लीला मात्र एजेंकडे विनवण्या करत असते. ती गुडघ्यावर बसून एजेंना सांगत असते, एजे प्लीज म्हणा ना एकदा. पण एजेंना काही त्यांच्या फिलिंग्स बोलून दाखवणं जमत नसतं. ह्यामुळे लीला खूप हर्ट होते. ती तिथून निघून जाते. एजेंना लीलाने त्यांना केलेलं प्रपोज आठवू लागतं आणि वाऱ्याने I love you हे उडून जातं. एजेंनाही समजतं, लीलाला वाटतं ते बरोबर आहे, पण मी नाही सांगू शकत, त्याला रिझन आहे. इथे सरू बाहेर जात असताना विराज सरूला अडवतो. सरू विक्रांतला भेटायला निघालेली असते. विराज सरूला ओरडत असतो, तिला घरात घेऊन जात असतो, पण ती काही विराजचं ऐकून घेत नसते. तितक्यात एजे आणि लीला घरी येतात. लीला रागाने आत जात असते. एजेही लीलाच्या मागे मागे जातात. पण लीलाला मात्र एजेंचा खूप राग आलेला असतो. ती एजेंशी एकही शब्द बोलत नाही. आता लीला एजेंनी I love you म्हणावं म्हणून उपोषणाला बसणार आहे. मग आता तरी एजे त्यांच्या फिलिंग्स बोलून दाखवतील का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.